मित्रांनो, आजच्या पावन दिनी रामनवमीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आणि स्पेशली रामाची आठवण आम्ही का विसरू शकत नाही, कारण आमच्या घरी जेव्हा भात यायचा तेव्हा आम्ही तो रामाचे वंशज आहे असा सांगायचा. तसेच गावामध्ये उठल्याबरोबर राम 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 लोकांचं चालायचं, म्हणजे रामा वाचून कोणाला चैन पडत नव्हतं. अहो, ते पुरुषोत्तम होते. प्राण जाय पण वचन न जाय. असो. आणि दुसरा प्रसंग असा की मी जेव्हा तिसरा वर्ग पास झालो तेव्हा आमच्या गावात श्रीराम वतारी म्हणून आमचे नातेवाईक होते, त्यांच्या घरी रामविजय हा ग्रंथ होता. तेव्हा तिसऱ्याच वर्षी तिसऱ्या वर्गातच आम्ही वाचून काढला. त्याशिवाय रामविजय हा ग्रंथ दरवर्षी माझ्याकडनं पारायण होत होतं आणि राम हे पात्र माझ्या हृदयात कोरल्या गेलं होतं, कोरल्या गेलं होतं. आदर्श पुरुष राम. आणि मग पुढे पुढे जसा जसा सरकत गेलो तसे तसे अनेक लोक टीका टिप्पणी करायला लागले, पण आमची श्रद्धा कमी झाली नाही. आणि आज मोदी साहेबांच्या कृपेने हे प्रभुरामाचं दर्शन आम्ही घेत आहे. अहो, मला माहिती आहे, मूर्तीमध्ये जीव नसतो, तुमच्या दृष्टीमध्ये जीव असतो. तुमची दृष्टी त्या मूर्तीमध्ये जीव पाहते. असो, जास्त बोलत नाही. प्रभू रामचंद्र आपणाला सुखी समाधानी ठेवो ही प्रार्थना. माझे Ramdas Khandagde.